अशा प्रकारे आमचं welcome केलेलं आहे. वहिनीने फुलं टाकून आमचं स्वागत केलेलं आहे. कसं माझी पण अवस्था खूप बेकार होती, तुम्ही बघ बघतीलच पुढे ब्लॉगमध्ये. आणि दु दुसऱ्या दिवशी लगेच मला डिस्चार्ज दिला. आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं की डिस्चार्ज लगेच दुसऱ्या दिवशी भेटेल, म्हणून घरातही कोणाला माहिती नव्हतं. पण जसं कळलं तसं समजलं तसं ह्या लोकांनी इथे सर्व म्हणजे मॅनेज केलं, डेकोरेट वगैरे केलं आहे. सिम्पल सिम्पल होतं पण स्वीट होतं. बघतीलच तुम्ही ब्लॉगमध्ये.
सो गाईज, आम्ही फायनली आलेलो आहे घरी.
सो गाईज, ही आमची चाळ आहे, ही आमच्या चाळीतली माणसं आहेत. आणि मस्त असं म्हणजे सिम्पल डेकोरेशन केलेलं होतं. गार्गी माझ्या हातात होती, माझ्या मला थोडा वीकनेस होता बट ओके होतं. आणि ह्यांचं आणि साहिलचे दोन्हीकडून पण व्हिडिओज चालूच होते. सो गाईज, आम्ही आता इथे उभे आहोत कारण वहिनी आमची नजर काढायला म्हणजे थांबलेले आहेत. ते घास उतरवतात तसंच वहिनी आता घास उतरवत आहेत. आणि आपली गार्गी गार्गीने नेमकी एंट्री घरात मारलेली आहे ती सात सव्वा सातलाच, म्हणजे दिवाबत्तीच्या टायमिंगलाच गार्गीचं म्हणजे घरामध्ये एंटर झालेलं आहे. लक्ष्मीच्या पावलानेच ती घरात आलेली आहे. खूप भारी वाटलं खूप.
आमची पिल्लू आमच्या घरात आली. आमचं पिल्लू आमच्या घरात आलं. हा.
नंतर गार्गीला घरात आणली तिच्या आत्याने. गार्गीची आत्या तर खूप खुश होती, खूप म्हणजे तिन्ही आत्यांचं खूप जीव आहे गार्गीवरती. आणि गार्गीला मावशी नाहीत पण आत्यांचं जीव मावशीपेक्षा जास्त आहे, खूप प्रेम करतात. आणि नंतर मग गार्गीचे पाय उठवलेत, ठसे उठवलेत पायाचे रुमालावरती. आम्ही घरात एंटर करताना नाही घेतलं कारण तिला बांधलेली होती म्हणून. तर आता तिचे डायरेक्ट रुमालावरती पाय उठवत आहेत.
गार्गीला हे छोटूसं ब्रेसलेट घेतलं तिच्या पप्पाने, म्हणजे फर्स्ट गिफ्ट आहे त्यांच्याकडून. सो गाईज, हे आपले क्लिप्स आहेत ते गार्गीच्या बारशाच्या दिवशीचे. आणि गार्गीचा बारसाच हा कधीच विसरू शकत नाही, कारण का त्या दिवशी रेड अलर्ट होतं, मे बी तेरा मे होता. खूप खूप वादळ वारा होता, परत पाऊस होता खूप खूप भयानक. आणि नेमकं जो बारशाचा टायमिंग होता त्याच टायमिंगमध्ये गार्गीच्या बारशाच्या दिवशी हे झालं, म्हणजे पाऊस खूप पडला खूप. म्हणजे असं झालेलं की कॅन्सल करायचं की काय, घरीच करायचं की काय, कारण सर्व मॅनेज झालेलं होतं, फक्त गार्गीला घेऊन खाली जायचं होतं. पण घराच्या बाहेर कसं पडणार, कारण खूप पाऊस होता. पण नशिबाने नंतर पाचच्या नंतर कमी झाला पाऊस, मग आम्ही खाली गेलो. आणि मग म्हणजे त्या गडबडीमध्ये असे काय थोडे थोडेच क्लिप्स घेतलेले आहेत. आणि म्हणजे फोटोशूट वगैरे केला, नामकरण वगैरे केला, आत्याने आत्याने म्हणजे पाळण्यात घातलं, ते सर्व क्लिप राहिलेत घ्यायचे, म्हणजे राहूनच गेले गड घाई गडबडीमध्ये. पण तिच्या टायमा कारण तिच्या टायमामध्येच तिला पाळण्यात घालायची होती आणि ते झालं, पण ते व्हिडिओचे क्लिप्स घेता येत आले नाही. गार्गी पण खूप रडत होती, ती पण खूप वैतागलेली, चिडचिड करत होती त्या दिवशी. आणि म्हणजे पावसामुळे ते जास्त कोण आलेच नव्हते आणि मला पण खूप वैताग आलेला, पाऊस प्लस म्हणजे गार्गीचं रडणं. पण नंतर नंतर खूप मजा आली, कारण का माणसं लेट यायला लागली. आणि मग नंतरचे तर क्लिप्स घ्यायचेच राहिले. जेव्हा फॅ म्हणजे सगळी फॅमिली आली, पाहुणे आले, तेव्हा मग म्हणजे व्लॉग घ्यायचा राहूनच गेला. सो गाईज, कसा वाटला व्लॉग हे नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि खूप प्रेम द्या ब्लॉगला. Thank you.